राज्यामध्ये पन्नास टक्केच्या पेक्षा अधिक संख्या आहे या घटकांना विविध प्रश्नांना सोन द्यावं लागतं त्या प्रश्नाची सुरू करण्याच्यासाठी एक जागृती करण्याची आवश्यकता आहे त्यासाठी आमच्या सरकारांच्या वतीनं हा एक कार्यक्रम सगळ्या राज्यामध्ये घेतलेला आहे या कार्यक्रमाची सुरुवात आदत होईल अनेक ठिकाणी आहे ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी जाहीर सभेचा कार्यक्रम आहे आणि मी त्याचे प्रश्न जे आहेत त्याची मांजणी ही लोकांच्या लोकांच्यासमोर केली जाईल आणि त्याचं संघटन हे कसं मजूर करता येईल याची काळजी ही घेतली जाईल नागपूरला येण्याचं निमित्त या कार्यक्रमाचा आहे मला आनंद आहे की हा कार्यक्रम मला हातात घेतल्यानंतर नागपूरचा प्रेस नेहमी जास्त कामाकडे अशुद्ध दाखवत आणि तेव्हा सगळ्यांची उपस्थिती

आम्ही लोकांनी हवं तसं लक्ष दिलं नाही मला असंच आहे विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या जा। त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला काही लोक विचारले दोन लोक त्यांची नावं फक्ते हे आता माझ्याकडे नाही आहेत त्यांनी त्याचं लक्ष दिलं नाही आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा आहेत आम्ही तेव्हाला एकशे सात जागा निवडून येण्याची गॅरंटी देतो मला असं आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे त्यांनी जरी सांगितलं गॅरंटीचं तरी निवडणूक आयोग या संस्थेच्या संबंधी माझ्या मनात काही संख्येची स्थिती नव्हती आणि म्हणून असे लोक भेटत असतात म्हणून त्यांच्याकडे मी त्यावर दुर्लक्ष केलं आणि ते झाल्याच्या नंतर त्या लोकांची आणि राहुल गांधी यांची मी भेट घालून दिली

प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याला मी हजर होतो पहिल्यांदा एक गोष्ट सांगायची की मी कालपासून बघतोय की उद्धव ठाकरे हे होते ते कुठं बसले होते याच्यावर सरकारचं लक्षदार दिसत तिथं जे प्रेझेंटेशन होतं ते पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन हे होतं आणि ज्या वेळेला प्रेझेंटेशन बघायचं म्हणल्यावर जसा आपण सिनेमा बघायला असतो आपण पहिल्या रँजा कधी बसत नाही आपण स्वाशीन अशा रांजा बसतो त्याच पद्धतीनं ही स्वतः आणि भादुक अब्दुजा आणि शेवटी वस आमच्या भर जवळ उद्धव ठाकरेही होते मुख्यमंत्री कर्नाटकचे होते सारांचा सा, मी सांगायची आवश्यकता नाही की प्रत्यक्ष ही बसेल त्याच्या दोन बसत नाही त्याच्या आम्ही दूर बसतो आणि दिल्ली उद्धव ठाकरे कुठं बसले हा चर्चेचा विषय कारण नसताना या ठिकाणी केला mm. तो वारा सोडून द्या पण mm. ही जी प्रेस कॉन्फरन्स होती ही अतिशय कष्ट करून वेळेस दिवसाची तयारी करून सखोल अभ्यास करून त्या ठिकाणी मांडली होती त्याच्यामध्ये तीन चार गोष्टी आल्या एक काही एका गावामधलं एक घर एक व्यक्ती राहते आणि तिथे चाळीस लोकांनी मतदान केलेलं आहे असे अनेक उदाहरणं ही त्या ठिकाणी दिली आणि ती उदाहरणं निश्चित दिलीने त्याला आधार हा दाखवण्यात आला आज निवडणूक आयोगानं त्याचं लक्ष घालायचं खरो वेळ आहे पण त्यांनी राहुल गांधींना निमंत्रण दिलं आणि ते निमंत्रण देत असताना त्यांनी एक अभिनेत द्यावं अशा प्रकारची अपेक्षा केली निवडणूक आयोग ही स्वतंत्र संस्था आहे जे काही राहुल गांधींनी सांगितलं की पार्लमेंटमध्ये सदस्य असताना ही शपथ घेतलेली आहे त्याच्या वेगळी शपथ घ्यायची गरज नाही आणि हा अग्रह इलेक्शन कमिशन करतोय ही दोष योग्य नाही असं माझ्या सरकारचं म्हणतं पण हे जे काही प्रेजेंटेशन असतं त्याच्यात सखोल जाण्याची गरज आहे समज या संसदीय लोकशाही पद्धतीच्या संबंधी लोकांच्यामध्ये सरकार निर्माण होणं हे योग्य नाही आणि त्यामुळं

आक्षेप मुख्यमंत्र्यांचे अध्यक्ष कोणी घेतला आक्षेप घेतलाय तर निवडणूक आयोगाचा निवडणूक आयोगाच्या संबंधी आक्षेप घेतल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टी ते मुख्यमंत्री यांनी कारण काय मला समजू शकत नाही आम्हाला उत्तर हवं आहे ते निवडणूक आयोगाकडून हवं आहे असं कदा करून जाईल आम्ही काही याचा निकाल घ्यावाच लागेल आमची माहिती चुकीची असेल ते देशाला सांगितलं पाहिजे आणि आम्ही सांगितलं पाहिजे की आमची व्हायची चुकीची पण नसेल तर स्वच्छ होत हे यायला पाहिजे आणि म्हणून उद्याच्या सोमवारी संसदेचे आमच्या सगळे सरकार आमच्या सगळ्यांच्याही भवशा योजना सोमवारी अष्टवस्था आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रित आले तर मुंबई महानगरपालिका महाविकास आघाडी राहणार नाही अशी चर्चा सुरू आणि राज्यात असं आहे की नगरपालिका जिल्हा परिषद महानगरपालिका यांच्या निवडणुकीची आम्ही लोकांनी बसून अद्याप चर्चा केलेली नाही आणि त्यावर एखाद्या पक्षाने काही मतं मांडली असतील तर त्यासंबंधी आज मी वाच करू शकत पण आम्ही बसून चर्चा करून एक वर्षाचा करता येईल का हे प्रयत्न करणार अमित शाह जी का ऐसा कहना है कि जो घुसपैठी है बाहर के नागरिक हैं, उनके वोटर लिस्ट के नाम डिलीट किया जा रहा है जो कि बिहार मध्य प्रदेश छत्तीसगढ़ की जो बातचीत की जा रही है तो घुसपैठियों का वोट हटाया जा रहा है इसीलिए हिंदी गठबंधन को तकलीफ हो रही है बात ऐसी है कि राहुल गांधी ने जो प्रेस कॉन्फ्रेंस दी वहाँ कर्नाटक के रूप से कर्नाटक के वोटर्स महाराष्ट्रेतर हिकु राज्य खे वाह चुनवान स्थिति के बारे में कोई समस्या की न उथाई न मगर इलाही स्टडी करोगो के साम्हूं इहे सभु बाते रखण जे बाद गृह मंत्री की ज़िमेदारी थी उन्हनि इहे इशू अन्य जगह पर दायर करने की कोशिश की तो बिहार चुनाव में क्या लग रहा है कि जो पैंसठ लाख के आसपास वोटर लिस्ट से नाम हटाए गए हैं किसके तहत है, किस हटाए गए हैं किसके इशारे से हटाए गए क्या कहना है आपका इसीलिए कल जो हमारा मंडे का जीवन मोर्चा है इलेक्शन कमीशन से इनके सामने जो इश्यूज हम रेज कर रहे हैं इसमें इशू हमारा इम्पॉर्टेट इशू कुठे पंधरा दिनसे पार्लियामेंट मे हंगामा पार्लियामेंट चल सका सकाळ सिथी लोगों के सामने राणे का मौका जो था संसदे माध्यम होा औरिये बारेने हम लोगो के मन में आशंका है डोनाल्ड फ्रॉम द्वारा जो आ, हमारे पर टैरिफ इंपोज किया जा रहा है बार-बार 25% 50% एक तरीके से आपको ये लगता है क्या कि हमारी जो फॉरेन पॉलिसी है वो एक तरीके से उसका फेलियर है या फिर हम कम पड़ रहे हैं नहीं नहीं ये जो हो रहा है सम्सम से 25 और 50 एक तरह से पैसेइज करने की कोशिश हर लटाई के ऐसे ही शबर हम हाँ सब देशवासियों से मिलकर देश की हितों की रक्षा करने के लिए गवर्नमेंट को इसमें सहयोग देना चाहिए तो तो है कि जी जी की डिप्लोमेसी फेल हो चुकी है क्योंकि वो डोनाल्ड ट्रंप के साथ उनकी काफी दोस्ती थी तो डिप्लोमेसी फेल हो गई क्या? इसे, इसे, फेल हो गई ऐसे आज मैं कहना चाहता हूँ जनका कारोबार जन का अफसोस पहिले पाच सार उद्य अभि देख उनके ऊपर किसी कसीला कंसोर नहीं इनका जो अफसोस वो जो इकडे आता है इस से वो करती है वो करती हैे बाती आहे की ज़्यादा ध्यान दें सर, चुनाव आयोग ने, आयो ने कहा है कि जो तो स्थानीय निकाय के चुनाव होने वाले हैं उसमें वीवीपैट का इस्तेमाल नहीं किया जाएगा आपकी और आपके पार्टी की इस पर क्या है बात ऐसी है कि अभी तीन साल इलेक्शन है एक महानगर पालिका जिला परिषद नगर परिषद और वहाँ दूसरा हिस्से इसका इस्तेमाल करने वाले उन्हें लगता है कि अच्छी बात है क्योंकि विधानसभा का इलेक्शन के लिए जो इंस्ट्रूमेंट उन्होंने यूज किया था इसका असर अच्छा क्या हो गया कि हम सब लोग हो गए अभी दूसरे इंस्ट्रोमेंट यूज करके वो इलेक्शन लेना चाहते हैं इससे बात साफ हो जाएगी कि सच्चाई क्या है सर एक आप सहयोग की बात कर रहे हैं आ, विदेश नीति पर लेकिन आपके सहयोगी हैं राहुल गांधी वो लगातार इसको लेकर गवर्नमेंट और खासकर प्रधानमंत्री को क्रिटिसाइज हैं उनका कहना है कि प्रधानमंत्री की जो डिप्लोमेसी की पॉलिसी है या विदेश नीति है वो कहीं ना कहीं पूरी तरह निष्फुल हो चुकी है और सबसे प्रमुखता जो मित्र कहते थे वही मित्र आज जो है उन पर दबाव बना रहे हैं टैरिफ ला रहे हैं और ये सिर्फ इसलिए है कि सिर्फ और सिर्फ किस तरह दबाव बनाया जाए और एक प्रेशर बिल्डिंग किया जाए और दूसरी चीज सर एक

बारे में हम लोगों को मिलकर इसका सामना करना पड़ेगा इसीलिए दे मैंने सहयोग की बात की यहाँ तक प्रदर्शन नीचे है पड़ोसी के बारे में हमारा अफ्रोच है वह अफ्रोच हम नजरअंदाज नहीं कर सकते ज़्यादा बातचीत नहीं करेंगे तो नज़रअंदाज नहीं कर सकते आप देखिए कि हिंदुस्तान का नक्शा आप आपके सामने रखें पाकिस्तान हमारे खिलाफ है नेपाल हमसे नाराज है बांग्लादेश हमसे नाराज है श्रीलंका हमसे नाराज है हमारे सब पड़ोसी आज मालदीव हमारे सब पड़ोसी हमसे जुट जा रहे मुझे लगता है कि मोदी साहब ने

पाच हजार केसेस मध्ये फक्त दहा टक्के दोष सिद्धी होते आहे तुम्ही आणि विशेष न्यायालय बनवले पाहिजे ईडीचे आणि लवकर त्यांची सुनावणी झाली पाहिजे तुम्ही या टिप्पणीकडे सर्वोच्च न्यायालयाची सर्वोच्च न्यायालयाने जी माहिती सांगितली एक की एकंदर ईडीच्या केसेस किती होते आणि प्रत्यक्ष त्याचा जो निर्णय लागला निर्णय अतिशय कमी लागायवर त्या ठिकाणी पौतांनी इंग्लीची भूमिका मान्य केली त्याचा असं स्पष्ट की हे सरकार इंग्लिशा गैरवापर काही वर्गाच्या विरुद्ध जाणीव होतात आणि त्या अतिशय स्वच्छ हे भारत सुशील पोटांनी हे केलं हे पवारसाहेब माझा एक प्रश्न आहे भाजप हा शिष्टबद्ध असा पक्ष असा मानला जातो एक वक्तव्य आर एस एस प्रमुख मोहन भागवतांनी केलेलं होतं की पंच्याहत्तर वर्षानुसार निवृत्तीचा हा त्यांनी न करत एक टोला लगावला होता आता सतरा सप्टेंबरला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत माझं मत मी काही मत देऊ शकत नाही पण मला एक गोष्ट कसं की हा आणि त्यांच्या संघटनेचं एक वैशिष्ट्य की ते अत्यंत शिस्तबद्ध संघटना आहे निर्णय एखादा झाला तर त्या निर्णयाच्या संबंधी चर्चा करायची पद्धत तिथं नसते त्या निर्णयाची अंमलबजावणी करायची असते आणि म्हणून ही जी परंपरा आदेशाची अनेक वर्ष जतन केलेली आहे आणि त्याला आपण जिथं बसतोय तिथून आशीर्वाद आहे त्यामुळं शिष्टीचं पालन याच्याकडे दुर्लक्ष होईल असं वाटत नाही

वित अथेंटिकूफ वह हम नजर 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 नहीं कर सकते इसके दीचे से जाना पड़ेगा सच्चाई क्या है उन लोगों को सामने लाने चाहिए हम जो कहते हैं इसमें सच्चाई नहीं हो तो उन्हें साफ होना चाहिए क्योंकि इलेक्शन कमीशन एक इम्पॉर्टेंट इंस्टीट्यूशन है ये इंस्टीट्यूशन की इज्जत में रखनी चाहिए

भाजपाच्या वतीनं विधिमंडळामध्ये नेतृत्व करत होती त्यांच्या विसर त्यांची काही मतभिन्नता झाली असेल पण कोणत्या चोखा होईल आणि कोणत्या हातावरील विरोध करावा याचं तात्य या ठिकाणी पाहिलं जात नाही हे खेदरीने दोष आप लोगों का आपके क्या क्या लग लग रहा है? कौन जो लग रहा है? है? है कौन में के के उम्मीदवार चुनाव आपण उपराष्ट्रपती अमित होईल पवार साहेब तुम्ही पवार साहेब फडणवीसांना खूप शुभेच्छा दिल्या होत्या पण महाराष्ट्राची जनता जाणून तीन गोष्टीर आहे

और आज साहबी में ऐसा लग रहा है कि शायद सब कुछ ठीक नहीं है क्योंकि एक नाथ शिंदे साहब भी दिल्ली के दो दौरे कर चुके हैं क्या आपके पास या तो शिंदे साहब की सेना या एनसीपी तरफ है कि हम कुछ नहीं है हम आपकेत हमारे पास नहीं है हमारे वैसे किए शिंदे साहब कई सालों से हम जानते हैं

आम्ही आमच्या विचारून सुरू असतो इतरांच्यावर सरकारी कर्जाच्या व्यवस्थित आमचा विरोध नसतो पण आमचं एक सूच आहे की भारतीय जनता पार्टी यांच्या समोर असेल तर त्यांच्यावर आम्ही नाही प्रवक्ता प्रतिक्रिया एक हायकोर्टचा जज स्वाती महिला आगी महिला प्रवक्ता होते काँग्रेसचा बीजेपीच्याबद्दल रिएक्शन लोकांच्या आल्यात आल्या नियुक्ती झाली पुन्हा जज ही सुद्धा कॉन्स्टिट्युशन पोहोचते आणि म्हणून त्याच्याबद्दलची गुणवत्तेवर चर्चा करणं योग्य वाटत नाही

अशी हे संकेत गेलेली आहे आणि निराश झालेल्या शेतकरी आसपास जातोय हे सगळं चित्र महाराष्ट्राला दा। सहभागदायक नाहीये आणि त्यासाठी जनव तयार करणं याची आवश्यकता आहे आणि ते काम आम्ही करतो प्रकाश आंबेडकरांनी स्टेटमेंट केलं की मोठा राजकीय भूकंप होणार आहे

क्या इस नेक्स्ट लीडर का खासदार आमदार होना जरूरी है क्या या उन्होंने सिर्फ पार्टी का कर करना है? कर बात ऐसे की नेक्स्ट लीडर कौन होगा हमारे पास पिछले साल के अभी मेरे साथ जायज जो हैं यह इसमें हर व्यक्ति राज चलने के लिए काबू है हर व्यक्ति पार्टी को मजबूत करने के लिए काबू है और इसके कोई कमी से इसमें नहीं है थैंक